नमस्कार, MarathiRecipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण शेवग्याची शेंग कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच तुम्ही पाहिलं असेल, स्क्रीनवर सर्व साहित्य दिले आहे. तर सर्वात पहिले 2 चमचे तेल टाकायचे आहे. तेल चांगले तापल्यावर त्यात अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. ते तडतडल्यावर भाजीला चांगला फ्लेवर येतो, त्याच्यामुळे ते व्यवस्थित तडतडून द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता जिरं व मोहरी चांगले तडतडले आहेत. त्यानंतर आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे. हा मसाला भाजून नाही घेतला आहे. ह्या मसाल्यामध्ये काही काही साहित्य वापरले आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. हा मसाला यात टाकून तोही चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असाल की तेल चांगलं आपलं तापलं आहे. ही भाजी पटकन होणारी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर जेवण बनवायचा कंटाळा आला असेल किंवा झटपट काहीतरी चवदार बनवायचं असेल तर ही भाजी खूप चांगली आहे. तर तुम्ही पाहत असाल की अर्धा चमचा हळद टाकली आहे. हळदही त्यात मिक्स करून घ्यायचं आहे व तो मसाला मंद आचेवर असाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यात अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, तोही त्यात मिक्स करून मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. मसाला परतल्यावर भाजीला चांगला टेस्ट येतो. गॅस आपण जर फास्ट केला तर मसाला आपला जळून जाईल, त्याच्यामुळे स्लो फ्लेमवरच हा मसाला परतायचा आहे. त्याच्यानंतर लाल तिखट टाकायचे आहेत 2 चमचे. ह्यात कांदा लसूण मसाला व लाल तिखट दोन्ही मिक्स आहे. हे सगळे मसाले यात मिक्स करून तो मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मग मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मसाला व्यवस्थित परतले जातील आणि थोडंसं पाणी सुटेल.
त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्यामुळे मसाला आपला म्हणजे करपला जाणार नाही. आणि झाकण ठेवायचं आहे 5 ते 7 मिनिटे. आपण इथे शेवग्याची शेंग व बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता की कसं तेल सुटलं आहे मसाल्याला. त्याच्यामध्ये बटाटा आणि शेवग्याची शेंग टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेवग्याची शेंग व बटाटा दोन्हीही त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. सगळ्या भाजीला व्यवस्थित मसाला लागायला हवा, म्हणून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 1 वाटी पाणी टाकणार आहोत, 1 ते 1.5 वाटी. अशा प्रकारे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण स्टार्टिंगला कमीच मीठ टाकलं होतं. त्यानंतर दाण्याचा कूट टाकायचा आहे 2 चमचे, याच्याने भाजीला छानसा फ्लेवर येतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे 5 ते 7 मिनिटे. तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवल्यामुळे भाजी बघा कसं भाजीला उकळी आली आहे आणि बाजूला तेलही सुटलं आहे. आपण चेक करून घ्यायचं आहे की बटाटा शिजला आहे का. आपला बटाटा शिजला आहे तरी आपण अजून 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवायचं आहे, ज्याच्याने तो पूर्णपणे शिजेल. तुम्ही पाहू शकता की स्टार्टिंगला आपण मीठ कमी टाकलं होतं, त्याच्यामुळे नंतर टाकायचं आहे चवीनुसार प्रत्येकाच्या. व्यवस्थित मिक्स आता बघू शकता 5 ते 7 मिनिटे परत एकदा झाकण ठेवल्यामुळे आपला बटाटा आणि शेवग्याची शेंग व्यवस्थित भाजली गेलेली आहे, शिजली गेलेली आहे.
तुम्ही पाहू शकता शेवग्याची शेंगही शिजली आहे. अशा प्रकारे खूप सिंपल अशी शेवग्याची शेंगची भाजी आहे. तुम्ही एकदा करून पाहिली तर तुम्हाला सतत आवडेल. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे वरून गार्निशिंगसाठी. कोथिंबीर ऑप्शनल आहे, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. झाल्यावर आपला गॅस बंद करायचा आहे आणि आपली शेवग्याची शेंगची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.